जय श्रीराम मित्रांनो, मी सुनाना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथून. मित्रांनो, रात्रीची वेळ आहे, दहा वाजलेले आहेत. रात्रीची लाईट असल्यामुळे आणि मकाच्या शेताला पाणी भरण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. माझ्या शेतामध्ये
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय
वडिलांचं ऑपरेशन झालेलं आहे डोळ्यांचं, त्यामुळे त्यांना ते शक्य नाही, कारण वडीलच शेताला पाणी भरत असतात. माझ्यावर कधीही वेळ येत नाही, पण वडील आजारी असल्यामुळे आज रात्रीच्या वेळी शेतामध्ये आलेलो आहे.
श्रीराम
पाणी भरताना आणि रात्रीची वेळ या किर्र काळोखामध्ये रातकिड्यांची किरकिर जाणवते आहे आणि अशा अंधारात मकाला पाणी भरण्याचं काम चालू आहे.
श्रीराम जय राम जय राम.
मकाला पाणी भरताना वेळ जावा म्हणून जवळच्यांना फोन केला होता आणि फोन उचलला नाही, त्यामुळे शेवटी कुणाचीच साथ नसेल तर परमेश्वराची साथ नक्कीच असते. म्हणून श्रीरामांचं भजन करत करत श्रीराम जय राम जय जय राम करत करत पाणी भरण्याचं काम सुरू होतं.
श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम रघुपती राघव राम, श्रीराम जय राम जय जय राम,
आणि पाणी भरत असताना कडेला उभं राहिल्यावरती अचानक शेजारीच असलेल्या गिन्नीच्या शेतावरून काहीतरी जास्त वेगाने पळत गेल्यासारखा भास झाला. भास नाही तर नक्कीच काहीतरी जवळून गेल्यासारखं वाटलं आणि अंगाला काटे आले आणि वाटलं आता घरी निघून जावं. कदाचित त्या पावलांचा आवाज रानसशाचा होता,
पतित पावन सीता
पण त्या सशापेक्षा जास्त मी घाबरून गेलेलो होतो.
राम,
मित्रांनो,
श्रीराम जय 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 राम,
परमेश्वराचं नाव घेत घेत पाणी भरण्याचं काम चालू होतं. हरिभक्तपरायण डॉक्टर विकासानंद महाराज यांची सेवा आमच्या गावामध्ये झाली होती.
श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन श्रीराम जय राम जय जय राम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
त्यावेळेस त्यांनी भजन म्हटलं होतं की दुःखाच्या सागरात लोटा गुरुनाथा, सुखात आठवण होत नाही आता. माणूस ज्यावेळेस दुःखात किंवा ज्यावेळेस गरजेच्या वेळेस भगवंताचं नाव घेतो, तसा मीही आता देवाचं नाव घेत घेत पाणी भरत होतो. शेजारीच डाळिंबाची बाग होती आणि मकाच्या शेतामध्ये पाणी भरता भरता पाणी भरून झाल्यावर घरी गेलेलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी बागेमध्ये फेरफटका मारत असताना बांधावरती एक आंब्याचं झाड होतं आणि ते झाड कुणीतरी चावून कट केल्यासारखं वाटलं आणि ते कदाचित एखाद्या प्राण्याने कट केलेलं असावं असं वाटल्यामुळे बागेमध्ये पुन्हा एकदा स चौबाजूनं फिरायला गेलो तेव्हा लक्षात आलं कशाने तरी पूर्ण बागेच्या लाईनच्या लाईन ह्या उकरलेल्या आहेत. आणि थोडा वेळ काय झालं तेच कळत नव्हतं, कारण झाडाच्या दोन्ही बाजूंना ज्या लॅटरल आहेत ड्रीपच्या, त्या लॅटरलच्या खाली जी ओली जागा असते ज्या ठिकाणी खत टाकलेलं असतं आणि त्या खतामध्ये बागेच्या ज्या पांढऱ्या मुळ्या वाढण्यासाठी जी जागा असते त्या जागेवरती पूर्णपणे उकरलेलं दिसत असल्यामुळे मला क्षणभर कळलंच नाही काय झालं नेमकं, की कोणी उकरलेलं आहे. आणि बागेच्या बऱ्याच झाडांच्या बाजूला असं उकरलेलं दिसल्यामुळे लक्षात आलं की एखाद्या प्राण्याने रात्री येऊन या ठिकाणी हा धुडगूस घातलेला आहे. अक्षरशः संपूर्ण बागेच्या एका बाजूने प्रत्येक झाडाच्या ठिकाणी उकरलेलं दिसत होतं. ज्या ठिकाणी पाचटाची मल्चिंग केलेली होती ते पाचट पूर्णपणे बाजूला अस्ताव्यस्त करत त्या ठिकाणी उकरलेलं होतं. आणि नंतर लक्षात आलं की हा प्रकार जो आहे तो रानडुकराच्या टोळीने केलेला दिसतोय. मित्रांनो, यापूर्वी निव्वळ मी ऐकलेलं होतं की रानडुकरांची भली मोठी टोळी गावामध्ये आहे, शेतामध्ये धुडगूस घालत आहे, मकाच्या शेतामध्ये, घासाच्या शेतामध्ये ती अक्षरशः नासधूस करत आहे. पण बागेत येऊन ते काय करतील असं कधी वाटलं नव्हतं. कदाचित ज्या ठिकाणी आपण पाणी देतो बागेला त्या ठिकाणी गांडुळांची संख्या वाढत असते आणि ते गांडूळ खाण्यासाठी ते उकरत असावे अशी शक्यता त्या ठिकाणी मला वाटली. आणि हे पहा, ज्या ठिकाणी काही झाडे गेलेली होती त्या ठिकाणी मी नवीन रोपांची लागवड केली होती. झाडेसुद्धा त्यांनी उपसून टाकलेली होती. ती पुन्हा रोवत पुन्हा परत एकदा ज्या ठिकाणी उकरलेलं आहे ते ती व्यवस्थित करण्याचा मी प्रयत्न करत होतो. मित्रांनो, शेतकऱ्याचं जीवन हे असंच असतं. कधी कधी वाटतं की अडचणी ह्या पाठच सोडायला तयार नाही.
एकतर बागेला चार वर्ष झालेले आहेत, तेल्या आजारामुळे खर्चसुद्धा निघत नाही. हा पाचव्या वर्षीचा शेवटचा प्रयत्न आहे. यावर्षीच बाग काढायची होती, पण काही मित्रांच्या म्हणण्यानुसार यावर्षी शेवटचा प्रयत्न करूया म्हणून पुन्हा एकदा प्रयत्नाला लागलेला आहे. पण अशा या अडचणी समोर आलं की मन हेलावून जातं, काय करावं ते सुचत नाही, कारण खर्च भरपूर मोठ्या प्रमाणात झालेला असतो आणि अशा काही अडचणी समोर आल्या की काय करावं आणि काय करू नये असं नेहमी वाटत असतं. कशासाठी करतो आहोत आपण? मित्रांनो, असू द्या, तरी प्रत्येक अडचणींना सामोरं जात आपण आपला मार्ग काढायचा असतो, हताश न होता. मित्रांनो, आपल्या बागेतील या झालेल्या हानीला पर्याय आपल्याकडे असेल तर नक्कीच सुचवा. मी काही शेतकऱ्यांकडून ऐकलं होतं की बागेला जर काही औषधांची फवारणी केली तर त्या ठिकाणी असे प्राणी येत नाही, पण ते पुन्हा पुन्हा ती फवारणी करणे शक्य आहे का? आणि आपल्याला जर अशा काही औषधाची नावे माहीत असेल किंवा अजूनही आपल्या कल्पनेतून काही उपाय करता येत असेल तर मला सांगावा, ही नम्र विनंती आहे. तो उपाय मी पूर्णपणे करण्याचा प्रयत्न करील. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आलेल्या अडचणी दाखवण्यासाठी केलेला छोटा प्रयत्न, ज्या मला अडचणी आले आलेल्या आहेत त्या आपल्याला येऊ नये म्हणून अगोदरच काही उपाययोजना करता येतील का, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घर पण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. धन्यवाद.